तर भाऊसो, फायनली आपे आता जाई राहिना, आपला प्लॅन सक्सेस होई गया. तर आता आपी चालना लोलर घेवाला बिरदावनला. तर आपी निघनाव आता आठय. आपला मित्र रायनाथ गाड्या सावर बशी, आपी तर बशी घ्याव पहिलाच.
One eternity later.
मग काय आपी सालेर मग नाव आता आता सालेर मग काय बाकी आपला मित्र तर वाट बसणार. मग आपल्याला आता जावा ना बिरदावन.
A few moments later.
आता निघनाव आपी आठय बी त्याकडं त्यावर जाईन ट्रॅक्टरनी वाट देखना पडेल.
तर फायनली आपण आता जाई राही ना बिरदावनला.
मग काय निघू आता चालू.
तर आपण आता गुजरात मध्ये नाही जाणार नाही, आठच वाजता. थांब मग नंतर.
भाऊसो, आप टॅनवरही गेवता कुत्रा फार पक्का भुकी राहणार. आता यांना एन्काउंटरच करा ना आपल्याला. करू का सांगा फक्त कमेंटमध्ये जरूर सांगता येणार एन्काउंटर करा ना का नाही. हा आपल्याला बराच धमकाड. मग काय आपी आता अठाई बी निघणार आहो. आता अठाई आपी जाणार आहो. ते कुत्राला बराच धमकाडाय घ्या.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो. हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
A few moments later.
तर फायनली आपे आता पोची जाव. मग मी राहणार सागरदाजी हॉटेल पर टायर लावत एस टी ना. मग त्या लोटी राहणार आपली ताकद देखा राहणार. मग काय मला तर पुरी ताकद तर तुम्हाला माहीतच आहे. मग काय आपे आता टायरा बिरा लोटीने आता जाणार आहोत थोडे.
One eternity later.
तर भाऊसो, फायनली आपली आता निघणार आहो सालेर मै बी. तर आपला आता मित्र बसणारच गाडीवर, आपली गाडी तिकडं पुढं. तर आपी म्हणजे गाडी सावर नाही जाणार आहो, ट्रॅक्टरवर जाणार आहो. कारण की गाडी आता इकडं लावणार आहो. आपला अरुण भाऊ, आपला सागरदाजी, बाकी आपी त्या गाड्या लावायला चालणार ते तिकडं. बाकी इकडं आपला दादा आता तेच नाही आठ घर कोणतरी लागतं ते आपण गाड लावायला जाणार. मग आपी आता ट्रॅक्टरवर चढणार आहो. तर भाऊसो, आता आम्ही जाणार आहो कठं माहीतच आहे तुम्हाला, वीर जाऊन आठ जाणार आहो आपी काय घेवाला. तर आपल्याला जावाना लोलर घ्यावाला बारीकसा, आपली ग्राउंडसाठी लागी राहीना. तर भाऊसो, इथं अंग माल उतरणं चालू. आपी सालेर लाव त्या कधी सालेरला फिरायला. आपला कृष्णा बरदर्शी आपी सडी जायला त्या ट्रॅक्टरवर. तर आता आपी जाणार आहो ट्रॅक्टरवर. तर थांबतो.
तर आपे आता सडी याव. मग सरता सरता भाऊसा आपला मोबाईल फुटी गया. तर आपला शंभर रुपयाला नुकसान होई गया.
Two thousand years later.
मग काय आपे आता गुजरात बाउंड्रीवर आहो. आपे आता जाणार आहो बिरदावन.
आठ कॅमेरा बदलता यायला पाहिजे ना.
रस्त्याला जाता जाता आपल्याला वाघ दिसनेल. तर तो वाघ तर पुरा खतरनाकच होता.
धर राख मला धर राख
मग तर अर्धाच देखील, पण आपले मित्राशी पूर्ण देखील.
आ ऐ नको करत कोण नको चला सारख्या ती वाये.
मग काय आपे आता निघनाव. अठाई बी पुरा फास्ट जर पुरा आपला सागर भाऊ ट्रॅक्टर तो पुरा फास्ट चालत राहिना. बी आता थोडा.
A few moments later.
Finally भाऊ आपे आता पोशी घ्याव बिरदावन. आपला तो कट्टर आदिवासी भाऊ आपल्याला गिसाल ना आता लोलर पण.
A few moments later.
तर आपल्याला आठ आपला भाऊशी भेटेल सांबळ्यावाला, तर तो त्या आपल्याला सांगी राहणार ताटा आणि ठेवजा अशा गिजा अशाल पण आमना म्हणावं. मग आपी काय त्याला मस्त सांगा आम्ही आणि देवाशा तशा. मग आपी काय आता आणि देणार हो. मग आपी आता चालणार घेवाला. तर आपी आता जाईच राहणार हो. मग काय आपी येळा चळा करत जाऊ. तर मग आपी भाऊस आता फिक्स फायनली आपल्याला लोलर सापडी घ्या. आपी राहणार त्याला चढाई. आपी भाऊ उचलून ट्रॅक्टरवर ठेवणं लावतो आता. ठेवाई बिवाई घ्या. मग काय आता आपी ठेईन आता पुशीनी जाणार हो, आता चढणार हो ट्रॅक्टरवर. आपल्याला तर बेकार जबरदस्त ताकद आहे तुम्हाला माहिती. तर मग काय आता फायनली आपी घरी चालणार हो. चला मग भाऊ भेटू आता पुढले ब्लॉग मग आपी. तर आणि लाईक कमेंट करजा. मग काय भाऊ, आपल्याला सबस्क्राईब नक्कीच करजा. चालेल, बाय बाय.